श्री स्वामी समर्थ. शुभ प्रभात मंडळी. आज आहे रविवार दिनांक चार ऑगस्ट दोन हजार चोवीस. तर आजचं बारा राशींसाठीचं राशी भविष्य कसं असणार आहे, या बारा राशींसाठी आजचा दिवस कसा जाणार आहे ते आपण बघणार आहोत. सर्वप्रथम मेष रास. संततीला त्याच्या कार्यक्षेत्रात यश मिळेल. ऐन वेळेला इतरांची मदत मिळेल. शेजाऱ्यांशी असणारे मतभेद मिटतील. घरात प्रसन्न वातावरण तयार होईल. पुढची रास वृषभ. नातेवाईकांना तुमचा सल्ला उपयोगी पडेल. स्वतःमधील उणीवा शोधून त्यावर काम करणं गरजेचं राहील. संतती संबंधात भाग्यकारक घटना घडतील. पुढची रास मिथुन. भावा बहिणीत असलेले मतभेद मिटतील. पुन्हा पुन्हा प्रयत्न करत असलेली कामं मार्गी लागतील. अडचणींकडं थोडं सकारात्मक दृष्टिकोनातून पाहावं. यानंतरची रास कर्क. कुणाला पैशाच्या बाबतीत शब्द देणं टाळा. न्यायालयीन निकाल उत्साह वाढवणारे ठरतील. प्रवास कार्यसाधक ठरतील. आज कुणाला उधार पैसे देणार असाल तर ते परत मिळण्याची शक्यता कमी आहे. सिंहरास. प्रगतीला पूरक घटना घडतील. व्यवसायात स्वतःची वाटणारी माणसं दगा दिल्याचा त्रास जाणवेल. त्यामुळे आज कुणावर विश्वास ठेवू नका. वृद्ध व्यक्तींपासून आर्थिक फायदे संभवतात. कन्यारास. संततीच्या चुकांना पदराआड करणं नुकसानकारक ठरेल. मित्र खर्चाच्या दृष्टीनं तुम्हाला भरीस पाडण्याचे उद्योग करतील. ज्येष्ठांच्या अडचणी त्रास करतील. तूळ रास. वैवाहिक जीवनात वाद वाढू न देणं हे इष्ट ठरेल. त्यामुळं जोडीदाराबरोबर थोडंसं सांभाळून राहा. घडून येत असलेल्या गोष्टी वागण्या बोलण्यानं बिघडणार नाहीत याची काळजी घ्या. आज थोडं जिभेवर आपल्या ताबा ठेवा. प्रगतीला पूरक घटना घडतील. यानंतरची रास आहे वृश्चिक. प्रगतीतील अडथळे दूर होतील. पतीपत्नीमधील ताणतणाव कमी होतील. व्यावसायिक महत्त्वाच्या बैठका पार पडतील. नियोजनाची यशस्वीता वाढेल. पुढची रास धनु. स्वतःत बदलण्याची क्षमता स्वतःमध्ये निर्माण करणं आवश्यक आहे. संततीचं उत्तम चालल्यानं समाधान राहील. जोडीदाराच्या अपेक्षा पूर्ण करू शकाल. मकर रास. काल्पनिक चिंता मनातील भीती वाढवेल. व्यावहारिक आक्रमकता उपयोगी पडेल. बाकी राहिलेल्या कामांमुळं ताणतणाव वाढणार आहे. यानंतरची रास कुंभ. गृहसौख्यात भर पडेल. स्वकर्तृत्वानं यश मिळेल. केलेल्या कामाचं क्रेडिट पदरात पडेल. सत्संगात रमा. यानंतरची रास मीन. झटपट विश्वास ठेवणं टाळावं. कुणावरही विश्वास ठेवताना एकदा सोडून दहादा विचार करा. ज्येष्ठांकडून आर्थिक सहाय्य मिळेल. प्रवासात ओळखीच्या व्यक्तींचा फायदा होईल. देवदर्शनानिमित्त नक्कीच आज प्रवास घडेल. तर हे होतं आजचं बारा राशींसाठीचं राशी भविष्य. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमचा दिवस आनंदात जाऊ. श्री स्वामी समर्थ.